नमस्कार. आज नंदिनीबाई वामनराव मुलींचे विद्यालय व ज्युनियर कॉलेज येथे इयत्ता दहावी व बारावीचा निरोप समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा विद्यालयाच्या प्राचार्य सौ सी सी पाटील मॅडम, उप उपप्राचार्य ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य सौ सुजाता नेमाडे मॅडम, पर्यवेक्षक श्री बी एस सेंगदाने सर, पर्यवेक्षिका श्रीमती एस एम राणे मॅडम, उप उपशिक्षक से एन ओ चौधरी सर व इतर सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते.
मी उन्नती गदाने, इयत्ता दहावी क ची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव नंदिनीबाई वामनराव मुलींचे विद्यालय व ज्युनियर कॉलेज जळगाव आहे. मला माझ्या शाळेत खूप आवडतं, कारण माझी शाळा ही फक्त मुलींची शाळा आहे आणि माझ्या शाळेने मला खूप ज्ञानही दिले आहे. मला खूप आनंद आहे की मी या शाळेत शिकते. माझ्या शिक्षकांनी माझ्यावर खूप संस्कार केले आहे आणि त्यांच्या संस्कारातूनच मी आज दहावीच्या शेवटच्या दिवसापर्यंत आले आहे. माझ्या शिक माझ्या शिक्षकांनी मला खूप ज्ञान दिले आणि मोठे केले. माझ्या शिक्षकां माझ्या शिक्षकांविषयी मला खूप आदरही आहे. अजून बोलायचं आहे का?